खूप विकनेस आलेला आहे त्यांना विनंती केली आहे की डॉक्टरांची सविस्तर माझी चर्चा झाली चार दिवस प्रचंड वीकनेस आलेला आहे आणि डॉक्टरांचं तेच म्हणणं होतं की अन्न चार दिवस पाईज पोटात न गेल्यामुळे त्यांना त्रचंडच वीकनेस आलाय त्याच्यामुळे त्यांना असं ट्राउसी असं केली आहे म्हणजे थकल्यासारखं वाटतंय त्यांना पण सरपंचांचा आग्रह होता म्हणून दोन म्हणले काळजी करू नकाची काळजी घ्या सगळ्यांच्या जबाबदाऱ्या घरातले पण काळजी करत असतील ना आणि त्यांचं म्हणणं होतं की बीएमसीला मी विनंती करावी मी काल बीएमसी कमिशनरांना कॉन्टॅक्ट केला तर आजही त्यांची मागणी आहे की बीएमसी कमिशनरांनी थोडा या वादामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय स्वच्छता टॉयलेट आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेमित असतात सगळ्याच लोकांनी मिळून अंध्राचा प्रश्न पूर्ण प्रकारात साठवलेला आहे त्यामुळे आता काल जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेला आहे पण त्यांचं म्हणणं असं होतं की पाहुका हो तिथला चार लाईट्स म्हणजे खूप अंधारात आणि पावसी आहे म्हणजे चार लाईट्स इथे असले पाहिजेत चार लाईट्सची मागणी आणि स्वच्छतेची मागणी सगळ्यात महत्वाची आहे लाईट येताना आपण ही पाहिलं असेल की प्रचंड अस्वच्छता मी आता म्हणतो कमिशनरला फोन करतो आणि त्या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची सोय ही टॉयलेटची पण गेलेली दिसली पण त्याच्यातली स्वच्छता आणि अन्ना સ્વચ્છતા લોકંના દૈતા કમાને અહી વિનંતી મહારાષ્ટ્ર સરકાર પણ બીએમસીલા કરાવી અહીં માની माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा तातडीने ऑल पार्टी मीटिंग करावा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते तुम्ही सगळ्यांचं खबर आहे की आत्ता पण माहिती घेतली या सगळ्यांची सगळेच लोक येत आहे तिथे भेटायला कुणाचाच विरोध नाही आहे जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पटी जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट वगैरे त्यांनी एक असेंब्ली लावून बोलणारी काय अडचण आहे असेंब्ली अजून तुम्ही बोलवून टाकाच चोवीस तास आणि टाका काय हे आमच्यावर टीका करे करेल जे सत्तेमध्ये आहेत आणि आज जे आमच्यावर सत्ता करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते म्हणजे दुर्दैव आहे की वास्तव वास्तवतेत दोन हजार अठरा मध्ये पुढच्या वर्षी देवेंद्र देवेंद्रजीच म्हणले होते ना त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना बरोबर आहे ना देवेंद्र फडणवीस जी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे आज अडीचशे आजारे आमदार आहेत अडीचशे आमदार काय लागतात एक सुट्टीने काम करायचं असेल तर काय नाही करू शकत सर्वपक्षीय मीटिंग बोलावी राजकीय बोलवावी एवढं मोठं मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनी त्यांना दिलेलं आहे त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्याऐवजी समाजाच्या साठी करा अशी माझी मुलं माहिती

सगळ्यांना मिळवा का महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने अडीचशे अडीचशे आमदार किती आहेत त्यांचे आमदार अडीचशे आमदार आहेत त्यांच्याकडे तिकडे हिंदी में हिंदी में जाना चाहिए आज आप और आपके पार्टी को मिलना है ऑल पार्टी में लेके अपने काम कहे थे घूम गए घूम गए सिट खाली गया वो खाली गया तो घूमेश मनोज दलानी पाटिल उनके भाषण ज्यादा टारगेट एक एकनाथ शिंदे ने उनको वादा किया था कि आपको हमारे सीट मिलेगा दिवसामध्ये सुद्धा त्यांच्या राज्य सरकारची शिंदे समितीला पाठवलं त्यामुळं राज्य सरकारचाही अवमान झाला सभा समितीचाही अवमान झाला मुख्यमंत्र्यांचा हवामान झाला सांग दुर्दैव आहे महाराष्ट्राच्या सरकार कुणा जबाबदार व्यक्तीला पाठवायचं होतं कारण का ही लोकशाही लोक मध्ये चर्चा झालीच पाहिजे आणि आंदोलन सर्त्यांचं ऐकून तर घेतलं पाहिजे नाही धडपशाही नाही लोक लोकशाही लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही शांततेच्या मार्गाने दोन्ही आंदोलन करत असेल तर ते आपल्या संविधानात्वा अधिकार आवाजसादांनी दिलाच आहे आपल्या सगळ्यांना नहीं नहीं पर नहीं नहीं। मैं बड़ी विनम्रता से महाराष्ट्र सरकार को विनती कर रही हूँ कि यहाँ सफाई होनी चाहिए यहाँ जो टॉयलेट है वो साफ होने चाहिए और दूसरी बात यहाँ लाइट्स रात को नहीं है वो सबको दिक्कत होती है तो उन्हें लाइट यहाँ लगानी चाहिए और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को विनती है

विरोधी पक्षाच्या पक्षा का सरकारच्या कोणाच्या हातात आहे सरकारच्या सरकारची याची उत्तर दिली आमच्या अंगावर टाकून उपयोग काय आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचंय ना सगळे पक्ष घर फोडून झालाय ना आता निर्णय घ्यायची वेळ आहे आमचे पक्ष फोडले आमची घर फोडली ना आता घ्या ना निर्णय बसलाय ना सत्ता लाल बच्चे की गाड़ी प्राइवेट प्लेन हेलीकॉप्टर बस तो माइबा मैडम आज बीजेपी की तरफ से कहा जा रहा है कि जो भारत के सबसे ज्यादा काम किया है वो काम नहीं किया है अभी कहने के लिए वो भी कैसे वो वक्त नहीं है और जुम्मे जुम्मे अभी तो आए हैं दस साल सत्तर साल से महाराष्ट्र और देश कितने चला है ये बात अभी तो है ना ग्यारह साल से वही तो है ना एक दो साल से नहीं ग्यारह साल से गली से दिल्ली तक उन्हीं की सरकार है